हरिओम. माझं नाव Vaibhavsinh Karnik आणि ही ही माझी पत्नी वैशाली वीरा Karnik. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेला एक प्रसंग सांगणार आहे. इथे बसलेल्या प्रत्येकाला बापूंचे अनुभव येतच असतात, प्रत्येकाला पदोपदी अनुभव येत असतात. आपण कोणालाही विचारलं तरी सांगतात की आम्हाला काय अनुभव येतच असतात, क्षणोक्षणी अनुभव असतात. तसंच काही आमच्या आमच्यातही तसंच काही आहे की आज आम्ही जे इथे उभे आहोत ते सुद्धा एक आमच्यासाठी खूप मोठा अनुभव आहे. मी दोन हजार साली पूर्णपणे आपल्या संस्थेमध्ये जॉब घेतला आणि तेव्हापासूनच आप आपल्या कार्यामध्ये जे काही काम असेल ते परमपूज्य Bapu, सुचितदादा, परमपूज्य नंदाई आणि समीरदादा जे काही सांगत असतात ते मी करत असतो. त्याचबरोबर <clears throat> जे काही प्र जे काही आपल्या भक्तांचे जे काही प्रश्न असतात ते सुद्धा समीरदांपर्यंत किंवा सुचितदांपर्यंत पोचवत असतो. तर अशा हे हे करत असताना अनेक लोकांचे अनुभव किंवा अनेक लोकांचे संकट, प्रॉब्लेम्स ऐकलेले आहेत. तर माझी जी आता माझी मिसेस इथे आहे, तर दोन आमचं आमचं लग्नसुद्धा बापूंनीच दोन हजार दोन साली जमवलं होतं आणि दोन हजार तीन साली आमचा विवाह झाला बापूंच्याच आशीर्वादाने. आणि त्यानंतर आम्हाला दोन हजार चार आणि दोन हजार आठ या दोन्ही वर्षी छान छोटी छोटी मुलंही झाली आणि तेही बापूंच्या, नंदाईंच्या आणि सुचितांच्या आशीर्वादाने. कारण दोन्ही वेळेला खूप कठीण प्रसंग ओढवला होता. लास्ट मोमेंटला खूप अशा अशा काही गोष्टी घडल्या होत्या की ज्याने प्रेग्नन्सी खूप कॉम्प्लेक्स झालेली होती. म्हणजे पहिल्या वेळेला तर अगदी म्हणजे असं म्हणू शकतो की वर हात हात लावूनच ही खाली आलेली आहे. आणि गेले ते चार तास वैशाली लेबर रूममध्ये होती. ऐन वेळेला बाळाने पोझिशन बदललेली होती, परंतु Bapu, नंदाई आणि सुचितदादा यांचे कायम संपर्क असल्यामुळे आणि त्यांच्याशी टचमध्ये असल्यामुळे ह्यातून बाहेर येऊ शकलो. परंतु <clears throat> दोन हजार हे काही इथपर्यंत थांबलं नाही. आता मी जो एक अनुभव सांगणार आहे तो सन दोन हजार नऊ सालचा आहे. म्हणजे त्यावेळेला वैशालीला साधारणपणे एक म्हणजे उजव्या डोळ्यात तिच्या तिचा उजवा डोळा कायम लाल होत असे आणि आम्हाला वाटलं काय कचरा जात असेल काय असेल, त्यामुळे आम्ही काय लक्ष दिलं नाही. आपण असंच करत असतो. Bapu आपल्याला अनेक गोष्टींची आधीच पूर्वसूचना देत असतात, परंतु आपण त्यावेळेला काहीच लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो. अगदी पार गळ्यापर्यंत येईपर्यंत आपण वाट पाहत राहतो आणि हे आधीसुद्धा झालेलं असतं तरी आपण तीच तीच चूक परत परत करत राहतो. तर तसंच काही आमच्याबद्दलही घडलेलं आहे. तर गेले पंधरा वीस दिवस, म्हणजे ही गोष्ट नऊ जुलै दोन हजार नऊ सालची आहे. तर त्यावेळेला त्याच्या पंधरा वीस दिवस आधी तिचा उजवा डोळा खूप लाल होत होता. पंधरा दिवसांनी परत म्हणजे हे रिपीट होत होतं एकसारखं. त्यामुळे एक दिवस काय झालं की आम्ही हॅप हॅपीमध्ये राहत असल्यामुळे काही नंदाईंकडे काही काम असल्यामुळे वैशाली त्यांच्या घरी गेली होती. तर तिकडे फक्त आईने विचारलं, गं तुझा डोळा का लाल दिसतोय? तर ती म्हणाली काय नाही, एखाद्या वेळेस काही कचरा वगैरे गेला असेल. परंतु आईने ताबडतोब सांगितलं की बापूंना तू डोळा दाखव. तर बापूंनी एका दृष्टिक्षेपातच ओळखलं आणि ताबडतोब सुचितांना सांगितलं की ग्लु ग्लोकोमाचा अटॅक आहे. आणि तो नेमका होता गुरुवार आणि गुरुवारी मी ते हरिगुरुग्रामला आलो होतो. त्यामुळे वैशाली आणि उत्कला जी मुलगी, मोठी मुलगी, हे ह्या दोघी एकटीच घरी या या दोघीच होत्या. दादांनी ताबडतोब सांगितलं की वैशाली तू डॉक्टर निखिल नाश्तांकडे जा आणि त्यांना ताबडतोब हा डोळा डोळा दाखव. आणि स्वतः सुचितदादांनी डॉक्टर निखिल नाश्तांना फोन केला आणि त्यांना सगळं नीट समजावून सांगितलं, त्यांना सांगितलं काय काय आहे ते. वैशालीला ग्लोकोमा काय वगैरे काहीच माहीत नव्हतं. तर ती डॉक्टरांकडे गेली, डॉक्टरांनी डोळा तपासला आणि त्यावेळेला असं कळलं की तिच्या उजव्या डोळ्याचं प्रेशर हे चोवीस झालेलं होतं, ट्वेंटी फोर, आणि डाव्या डोळ्याचं प्रेशर हे बारा होतं, ट्वेल्व. आता जे डॉक्टर मंडळी आहेत त्यांना कळू शकेल की एवढं प्रेशर वाढल्याने काय होतं. तेव्हा आम्हाला काहीच माहीत नव्हतं. तेव्हा तिला डॉक्टरांनी सांगितलं की जर हे प्रेशर थोडं जरी वाढलं तरी तुम्हाला कायमचं आंधळेपण येऊ शकतं. आता कायमचं आंधळेपण म्हटलं म्हटल्यावरती ती तर बिचारी रडायलाच लागली तिकडे. तिला कळेना काय करायचं. दोन लहान लहान मुलं डोळ्यासमोर दिसायला लागली. अरे बापरे. आणि सव्वीस सव्वीस ही लिमिट होती आंधळेपण यायची आणि तिथं चोवीसपर्यंत ऑलरेडी प्रेशर गेलेलं होतं आणि आम्ही स आम्ही कोणी नव्हतो तिकडे. तर म्हटल्यावर तिने लगेच ती आली परत आणि तिला काय डॉक्टरांनी काय ड्रॉप्स वगैरे दिले आणि तिचा बापूंचा धावा हा चालूच होता. त्या दिवशी रात्री आम्हाला बापूंनी, सुचितदादांनी आणि नंदाईंनी वर बोलवून घेतलं आणि आम्हाला सांगितलं, मला तोपर्यंतही काही माहिती नव्हतं की अरे असं असं आहे, तिला ग्लोकोमाचा अटॅक आलेला आहे. तर आम्ही म्हटलं की ग्लोकोमा म्हणजे काय आहे, तोपर्यंत हिनीसुद्धा मला काहीच सांगितलेलं नव्हतं. तर मग बापूंनी सांगितलं समजावून नीट की ग्लोकोमा म्हणजे डोळ्यांचा असा आजार आहे की तो त्याला काही औषध नाही आहे, पण आणि एका विशिष्ट लेवलच्यावर त्याचं प्रेशर गेलं की कायमचं आंधळेपण येऊ शकतं, म्हणजे एनी मोमेंट. आणि ही तर सव्वीस लिमिट आहे, ही चोवीसपर्यंत पोचलेली आहे. हे म्हटल्यावर तर आमच्या पायाखालचं जमीनच सरकली की एवढे, पण खात्री मात्र नक्की होती की नाही, ह्यातनं आम्हाला आमच्या बाप आमचे बापूच बाहेर काढणार, आमची नंदाईच बाहेर काढणार, आमचे सुचितदादाच बाहेर काढणार, त्याशिवाय आम्हाला कोणीच नाही दुसऱ्या ह्या जगात. आम्ही आम्ही आमचं दुःख कोणाला सांगणार, कारण आमच्या बाकी कुठची नातेवाईक किंवा काय कोणी बापूंकडे येत नाहीत. त्यामुळे आम्ही म्हटलं की काय नाही, आपण फक्त जे त्यावेळेला मला माझ्या आजी आजी आजीनी जे सांगितलं होतं एक एकोणीसशे त्र्याण्णव साली, त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली जेव्हा Bapu आमच्याकडे पहिल्यांदा आले होते ॲज डॉक्टर म्हणून, डॉक्टर Aniruddha जो Aniruddha Joshi म्हणून, तर त्यावेळेला मला Bapu वगैरे माहिती नव्हते. तर तेव्हा जेव्हा आमच्याकडे पहिल्यांदा आले आणि आज आजीशी बऱ्याच वेळ Bapu बोलले, मी आतमध्ये होतो, मला माहिती नाही काय काय बोलणं झालं ते. तेव्हा आज आजीने मला सांगितलं होतं की Vaibhav लक्षात ठेव, हे डॉक्टर जे सांगतील ते करायचं. तर मला असं काही कळलं नाही की बाबा आजी आजी तू असं का म्हणतेस, नाही ते तुला कळेल, पण हे जे सांगेल ते प्रत्येक गोष्ट करायची, कुठची गोष्ट त्यांनी सांगितलेलं त्यांच्या मताविरुद्ध होता कामा नये. तर मी म्हटलं बरं. त्याचं <clears throat> त्याचं हळूहळू उलगडा मला पुढे होऊ लागला. ह्या केसमध्ये तर अधिकच झाला, कारण की कसं कसं झालं की मग मग बापूंनी सांगितलं नाही, ह्यातनं आपण आपण नक्की नक्की वैशालीला बाहेर काढू. पण परंतु काही म्हणजे आ आधी बापूंनी आम्हाला म्हणजे आपण म्हणतो कौतुक सोहळा झाला आमचा व्यवस्थित <laughs> की बेसिकली हे आधीच बापूंनी वॉर्निंग दिलेली होती की तिचं भाज्या खाण्याचं प्रमाण कमी होतं, टी व्ही बघण्याचं प्रमाण खूपच जास्त होतं आणि मोबाईलवरती सुद्धा ऑपरेशन्स खूपच जास्त होती. हे सगळं हे सगळं जी गोष्ट आहे ही it leads to that same thing. ते बापूंनी ऑलरेडी वॉर्निंग दिलेली होती आणि एवढंही सांगितलं, आणि म्हणजे वॉर्निंग मी म्हणून आणि त्याच्यावरती उपायही सांगितला होता की भाज्या खायच्या. म्हणजे अक्षरशः एक दिवस तर बापूंनी त्यांच्या ताटामधलं किती भाजी खायची हे प्रमाणसुद्धा दाखवलं होतं की आपण आपल्या घरी आम आम्हाला आधी भाजी खायची सवय नव्हती, खरं सांगतो. जेव्हा आम्ही जेव्हा बापूंच्या घरी आम्ही जायला लागलो तेव्हा नंदाई जसं मुलांना जेवायला वाढत असत ते बघून कळलं, अरे आपण तर काहीच भाज्या खात नाही.
पौरसिंह, शाकंभरी विरा, निष्ठा विरा किती प्रमाणात भाज्या वगैरे खातात. त्यानंतर आमच्याकडे भाज्यांचं प्रमाण वाढलं, पण जेवढं म्हणावं तेवढं नाही वाढलं. तर त्यामुळे कसं आलं की मग आम्हाला बा बापूंनी सांगितलं की आता आता फक्त वैशालीला भाज्याच खायला पाहिजेत, टी व्ही बघायचं कायमचं बंद. त्याच्यानंतर अनेक रिस्ट्रिक्शन झाली दुसरी. मग बापूंनी अक्षरशः भाज्या पण सांगितल्या की कुठच्या भाज्या खायला पाहिजेत, म्हणजे भेंडीची भाजी खायची जास्त. मग बापूंनी ग्रेडेशन्स दिले, भेंडीची भाजी थ्री प्लस, त्याच्यात गवारीची भाजी, पालेभाज्या, या सगळ्या गोष्टी बापूंनी नीट डाएट लिहून दिला. आणि त्याच्याबरोबर हेही हेही सांगितलं की नाही, आपल्याला उप उप उपासनाच्या उपासनाच्या मार्गाने पुढे जायलाच पाहिजे. मग उपासनाही सांगितल्या काय करायचं, हनुमान चालीसा म्हणायची जेवढी. मग नंदाईंनी सांगितलं की नाही, जास्तीत जास्त हनुमान चालीसा म्हणा. आणि त्यानंतर आम्ही त्याप्रमाणे नऊ जुलै, मी आज रिपोर्ट पण आणलेला आहे डॉक्टरांचा इकडे, तर नऊ जुलै दोन हजार नऊला आम्ही रिपोर्टचे जे नंबर्स आहेत ते चोवीस उजव्या डोळ्यातलं आणि बारा डाव्या डोळ्यातलं. तोच बरोबर चार दिवसांनी आम्हाला डॉक्टरांनी परत चेकअपसाठी बोलवलं होतं. तर ही तारीख आहे तेरा जुलै. तेरा तेरा जुलैला डॉक्टरांनी परत प्रेशर चेक केलं आणि ते सोळा आणि सोळा असं आलं होतं. म्हणजे हा जो बदल आहे चार दिवसातला, हा हा प्रचंड मोठा बदल आहे डॉक्टरांच्या. आम्हाला त्यातलं परत काहीच माहीत नव्हतं. की ते म्हणाले की एवढं होऊच शकत नाही, this is a miracle, कारण की चोवीसचं प्रेशर एकवीसवर यायला तीन आठवडे लागतात. आणि हे हीच गोष्ट बापूंच्या सांगण्याने किंवा बापूंनी जी आपल्याला उपासना दिली होती ते, आणि शिवाय त्याचं अकारण कारुण्य, या ह्यानी हे प्रेशर ऑलमोस्ट सोळावरती आलं होतं, बरोबर बरोबर सोळावरती आलं होतं. आणि सोळा आणि सोळा दोन्ही डोळ्यातलं प्रेशर सेम झालं होतं, जे चोवीस आणि बारा होतं. म्हणजे अजूनही आम्हाला विचार करवत नाही की जर ते सव्वीसवर गेलं असतं तर काय झालं असतं. मी हिला मस्करी सांगतो, आपल्याला ब्लॅक ब्लॅक खेळावं लागलं असतं, पण ते तो पार्ट वेगळा, पण त्यावेळेला आमची मनस्थिती तशी नव्हती. त्यानंतर मग आम्हाला परत त्या दिवशी बापूंनी बोलवलं आणि सांगितलं, बघा हे संकट दूर झालेलं आहे. असं झालेलं आहे शब्द वापरला, पण मी म्हणतो ते दूर केलेलं आहे, हे संकट दूर केलेलं आहे. पण ह्याच्या पुढे ह्या सगळ्या गोष्टी नीट पाळल्या गेल्या पाहिजेत, सगळ्या गोष्टी नीट नीट पाळल्या गेल्या पाहिजेत, असं असं बापूंनी सांगितलं.
म्हणजे काय की ह्याच्यावरून, आणि मी जसं मगाशी आपल्याला सांगितलं की दोन हजार चार साली उत्कलाच्या जन्माच्या वेळेला सुद्धा असाच प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे चार तास ही लेबर रूममध्ये होती आणि काय करायचं काय नाही काहीच कळत नव्हतं. तिथे नंतर आम्हाला माहिती अशी मिळाली की नंदाईसुद्धा त्याच वेळेला चार तास जप करत होत्या. म्हणजे म्हणजेच हे आम्हाला कळलं. पण आपल्या सर्वांच्या बाबतीत असंच आहे की आपल्याला जे काही संकट येतात, जे काही जे काही संकट येतात किंवा जे काही आपल्यावरती प्रसंग ओ ओढावतो त्यावेळेला आई Bapu दादा आपल्याबरोबरच उपासना करतच असतात. हे मला आज सांगायचं आहे की प्रत्येकाबरोबर आई Bapu दादा हे उपासना करत असतात. तर आता जेव्हा आम्ही परत प्रेशर घेतलं तर ते आता चौदा आणि चौदा आहे. म्हणजे ते आता तुम्हाला दिसतंय धडधाकट आहे, काही चष्मा वगैरे काही नाही आहे काळ्या कलरचा. तर म्हणजे हे आपण सद्गुरूंचं बापूंनी एकदा सांगितलं होतं की खरा Sadguru कसा असतो की जो जो ट्रीटमेंट व्यवस्थित करतो. पण ट्रीटमेंट कधी करू शकतो व्यवस्थित? जर त्यांनी डायग्नोसिस बरोबर केलं तर. तर आपल्या बापूंनी ट्रीटमेंटच्या आधीच डायग्नोसिस केलेलं होतं, म्हणजे डॉक्टरांच्याकडे जायच्या आधीच डायग्नोसिस केलेलं होतं की तिला ग्लॉकोमा झालेला आहे. म्हणजेच आपल्याला कळू शकतं ह्याच्यावरनं की हे काहीतरी वेगळं आहे. आमच्यासाठी Bapu सर्वस्व आहेत. म्हणजे आपण Sadguru म्हणू, आपण देव म्हणू, Bapu म्हणतात मी तुमचा सर्वांचा मित्र आहे. त्यामुळे आपण आपण हेच म्हणू की Bapu आपला मित्र आहे. असं समीरदादा नेहमी सांगतात की मित्र म्हणजे कसा मित्र, तर elder he is your he is your senior friend आपण म्हणतो. म्हणजे असा असा मित्र नाही की जो खांद्यावर हात घालून आपण फिरू शकू. सिनियर फ्रेंड म्हणजे ज्याचं मार्गदर्शन आपण स्वीकारू शकतो, जो आपल्याला पुढे मार्गदर्शन दाखवत राहतो. तर मला हेच सांगायचं होतं की आणि आता आमचं सगळं सगळं आता व्यवस्थित आहे आणि मुलंही सगळे व्यव मजेत आहेत, हेही व्यवस्थित आहेत. परंतु हेही बापूंनी सांगितलं होतं की हे हा आजार कायमचा बरा होणार नाही, ह्याला कायमची काळजी घ्यावी लागते. म्हणजे जर हे दिलेलं हे आम्ही पाळलं नाही तर परत ही गोष्ट ओढवू शकते. त्यामुळे आता आम्हाला ह्या प्रत्येक गोष्टी पाळायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, आम्ही करतोय. शेवटी शक्ती बापूच देणार. यो.